तर नमस्कार मित्रांनो, मी आदित्य पाटील तुमचं सर्वांचं स्वागत करतो नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आम्ही चाललो आता alibag मधील प्रसिद्ध देवस्थानाला भेट द्यायला, कनकेश्वर मंदिराला. तर मित्रांनो, इकडे बघा, आपली इकडं सर्व मंडळी आहेत, मित्र सर्व आले तर तुम्हाला सर्वांची भेट करून देतो. तर आता आपली पब्लिक आली आहे सर्व, आता आपण निघतो. इकडे बघा, आता चला निघतात सर्व.
आधी व्हिडिओ करा पुरता आहे.
मित्रांनो, आता चाललो निघलो मागाशी. निसर्ग बघा, ते भारी वाटायला इकडं. आणि लाल परी. मित्रांनो, पोचलो आता. इकडे बघू शकता कनकेश्वर गेट. आता आतमध्ये जाऊ. मापगाव गावात पोचलो. थोडं पुढे बघू शकता वरती तिकडे आहे. आणि पब्लिक बघा, खूप पब्लिक आहे इकडे. गाड्या बिड्या पार्किंगला बघा किती आहे. त्याच्यावरून समजते खूप पब्लिक आहे.
श्रावण महिन्यात अजून
श्रावण महिन्यात अजून असणार आहे. फुल पब्लिक आहे मित्रांनो. तुम्हाला गाडी पार्किंग लावू आणि जाऊ वरती. मित्रांनो, आपण आता पोहोचलोत कनकेश्वरला. इकडे पाहू शकता, आता चढायला सुरुवात करतोय. इकडं बघा, इकडून 650 पायऱ्या आहेत, 650 पायऱ्या आहेत. चला आपण आता वरती जाऊ. 650 पायऱ्या आपल्या चढायच्या आहेत. सर्व वरती गेलेत. वरती जाऊन नजारा बघा खालचा, कसला भारी वाटतंय. वरती चढत आहोत आता. मंडळी, इकडे बघू शकता, कनकेश्वर देवस्थानाकडून सुंदर अशी बसायची सोय केली. शेड बीड टाकली मस्त बसण्यासाठी. बघू शकता इकडे. वरती जाऊ आता थोडं दुसरं पोचू. कुठून आलात?
चालमालावरून आलोय.
कुठून?
चालमाला.
कुठं आला तो? उत्तम. अजून पण मित्र भेटलेत.
चॅनल.
Aditya Patil.
ब्लॉगचं नाव काय?
Aditya Patil.
मला घेऊ ब्लॉग मध्ये.
Yes yes. नाव काय भात तुझं? पुरुष म्हात्रे.
स्मित म्हात्रे. पहिले
हॅलो.
अप्पा इलेव्हन नवगाव. इकडे किती भारी वाटते बघा. आणि व्ह्यू बघा इकडचा साईडचा, पूर्ण दोन्ही साईडला जंगल, किती भारी वाटते बघा. पाणी पिण्यासाठी तुम्हाला. आणि इकडे नंदीदेव, गाय मंडी, गाय मंडी पण. चला वरती जाऊ आता. तर धुका बघा इकडे, धुका निसा धुका पसरलाय आणि खाली जंगल, फुल धुका पसरलाय. मोबाईल मध्ये काय दिसत नसेल.
तो पिशव्याच वरते रेनकोटच्या.
माकड, माकड दादा भेटलेत, माकड दादा. हाय जय. इकडे बघा, इकडे थोडं छोटासाच आहे मिनी वॉटरफॉल, मिनी वॉटरफॉल बोलू शकता याला, छोटासा आहे. मंदिराजवळ पोचलोय. इकडे बघू शकता, इकडे मस्त भक्तांसाठी बसण्यासाठी इकडे मस्त शेड बीड केलेलं आहे बसण्यासाठी, इकडे बघू शकता. आणि इकडे मंदिर. मित्रांनो भारीच वाटते, एकदम एकदम भारी वाटते इकडं. इकडे बघू शकता एकदम धुका पसरलाय, खतरनाकच वाटते इकडं. आता पाहू शकता फायनली पोहोचलेलो आहे वरती, वरती पोहोचलेलो आहे. मित्रांनो इकडे बघू शकता, इकडं ब्रह्मकुंड आहे इकडं.
शंभू.
आणि ब्रह्मकुंड साईडला तिकडं हनुमंताचं मंदिर आहे, तिथं काम चालू आहे थोडं सध्या. मंदिराजवळ
आणि मंदिराजवळ धुकं बघा.
भारी वाटतं इकडं.
Heaven bro, heaven.
This is the स्वर्ग. आणि या समोर बघताय तुम्ही kankeshwarचं मंदिर, समोरून मंदिर बघताय आपण बाहेरून. चला आता आपण आतमध्ये जाऊ दर्शनाला. मंदिराच्या मागे आलाय, तिकडे पण मंदिर आहे, दाखव इकडे, इकडे एक मंदिर आहे समोरच.
शंकराची पिंड आहे इकडे बघू शकता. इकडे पण बघा मित्रांनो. इकडे समोर एक दुसरा एक कुंड आहे, मोठा वाला कुंड आहे. आणि इकडं मंदिर बघताय, श्री राम सिद्धिविनायक देवस्थान. ते बघताय श्री विष्णू मंदिर. आणि इकडं गणपती बाप्पाचं मंदिर आहे, श्री राम सिद्धिविनायक महाराज. गणपती बाप्पा मोरया. इकडे बघू शकता, इकडे बघू शकता. This is the monkey. Hi hi guys, hi. मित्रांनो, आता दर्शन करून आलोय. आता आता कुंडात पवायला जाऊ आपण. चला कुंडात पवायला चला. शंभो. कुंडात पवायला गर्दी बघू शकता.
मित्रांनो, आता तुम्ही आता बघितलं असेल, पाहून बिहून आलो कुंडात. आता आपण
शेऱ्यान लिंगवाले की जय. शेऱ्यांवाल्यांचा विजय असो. शेऱ्यांवाल्यांचा विजय असो.
People in the Kankeshwar, very happiness in the I am not English boy.
View the place and my caring beautiful, very very beautiful view with the caring. Today monthly very job and Cheran and the Naik Shri Chhatrapati Shivaji महाराजांचा.
आता आपण
Kankeshwar enjoy, BK boys full enjoy and waterfall is बहुत enjoy. You are बहुत उड्या मारिंग. Kankeshwar in dream place.
काय ती झाडी, काय ते डोंगर, सगळं कसं एकदम
Very nice place, very nice place.
टेंगे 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 टेंगे.
मित्रांनो, तर आता वरतून पाहून बिहून आलो खाली, मस्त दर्शन झालं. आता चला, आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर चला, व्हिडिओ इथे एंड करतो. Tata, bye bye.